हरी. आज आपण Shrimad Bhagavat Rahasya या ग्रंथातील दशम स्कंदातील प्रद्युम्नाची जन्मकथा ऐकणार आहोत. एकदा सत्यभामा ही रुक्मिणीकडे आली. त्या दोघींचा असाच काही संवाद चालू असताना एकदम सत्यभामा तिला म्हणाली, हे बघ रुक्मिणी, आपण एक गोष्ट ठरवूयात. जर माझ्या आधी तुला पुत्र झाला तर मी तुला वस्त्रे आणि वेणी देईन, आणि जर मला पहिला पुत्र झाला तर तू मला वस्त्र आणि वेणी देशील. बोल, आहे का तुझी तयारी? त्यावर रुक्मिणीने हो म्हटले. असाच काही दिवसांचा काळ निघून गेला. एकदा असे घडले की नारदमुनी हे द्वारकेत आले. कृष्ण हा नेमका कोणाच्या महाली आहे हे शोधत ते एकेका महालात त्यास पाहत होते. तोच त्यांच्या मनात अचानक कृष्णाच्या राण्यांची परीक्षा घेण्याचा विचार आला. त्याबरोबर ते एका महाली घुसले. तिथे कृष्ण नव्हता. ते पाहून तिथे एकट्या बसलेल्या त्या स्त्रीस नारदमुनी म्हणाले, हे काय, इथे कृष्ण तुझ्याही जवळ नाही, आणि हे काय तू दुसऱ्या परपुरुषाचा विचार करते आहेस? त्यावर एकदम ती राणी ओशाळून म्हणाली, छे मुनिवर, अहो ते कसे शक्य आहे? श्रीकृष्णासारखा पती लाभल्यावर मी त्या परपुरुषाचा तो विचार का करू? तेव्हा नारद तिला म्हणाले, असं होय, असो, जाऊ दे, तू माझं बोलणं काही मनावर घेऊ नकोस. मी तुझी सहजच गंमत केली. का कोणास ठाऊक, पण नारदांना जे उत्तर अपेक्षित होते ते कोणाकडूनही मिळालेले नव्हते. सर्वात शेवटी नारदांची स्वारी ही रुक्मिणीच्या महालात गेली, तर तिथेही कृष्ण नाहीच. पण ती मात्र कोणाच्या तरी ध्यानात मग्न असलेली दिसली. तेव्हा त्यांनी जो प्रश्न इतर राण्यांना विचारला तोच तिलाही विचारला. त्यावर रुक्मिणीने जे उत्तर दिले ते ऐकून त्यांचे कान तृप्त झाले. नारदांच्या तू कोणा परपुरुषाचा विचार करते आहेस या प्रश्नाचं उत्तर देताना रुक्मिणी त्यांना म्हणाली, मुनिवर, तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे. जो वेदांनाही अनाकलनीय आहे, जो आदी अनंत आणि अव्यक्त असूनही तुम्हा आम्हा भक्तांसाठी कृष्ण रूपाने आणि मला पतिदेवाच्या रूपाने लाभला आहे, त्या परमपुरुषाचा मी विचार करत आहे. तो परमात्मा जो आपल्यासाठी सगुण साकार झाला आहे, त्याचे चिंतन, त्याचा ध्यास, त्याचा विचार हा माझ्या मनात सदैव चालू आहे. आता तुम्हास तो परपुरुष म्हणजे कोणी वेगळा वाटत असेल तर त्याला मी काय करू? माझ्या लेखी तर ते दोन्ही एकच आहेत, खरे आहे ना? तेव्हा नारदांना अभिप्रेत असणारे ज्ञानी भक्ताचे उत्तर देणाऱ्या त्या कृष्ण प्रियतमेस, माते, तू खरंच त्या श्रीहरीची खरी ज्ञानकळा आहेस, तू धन्य आहेस, असे म्हणून नारदांनी वंदन केले आणि ते तिच्या महालातून एका वेगळ्याच आनंद, सुख आणि समाधानात बाहेर पडले.
एकदा श्रीकृष्ण आणि रुक्मिणी हे दोघे एकांतात असाच वार्तालाप करीत असताना परस्परांची एकमेकांची अनुरूपता आणि प्रीत आजमावत असताना रुक्मिणीने कृष्णाकडे आपल्या मनातील एक इच्छा बोलून दाखवली. ती म्हणाली, स्वामी, माझी अशी आर्त इच्छा आहे की मला मदनासारखा सुंदर, तुमच्यासारखा सद्गुणी, ज्ञानी, पराक्रमी असा पुत्र लाभावा. त्यावर श्रीकृष्ण रुक्मिणीस म्हणाले, हे प्रिये, तुझी ही इच्छा पूर्ण करायला मलाही आवडेल, पण त्यासाठी आधी मला दूर हिमालयात जाऊन तपाचरण करायला हवे. तेव्हा रुक्मिणीने मोठ्या आनंदाने त्यास अनुमती दिली. तेव्हा आपल्या मागे द्वारकेची काळजी घेण्याची कामगिरी महाराज उग्रसेन आणि बलराम यांच्यावर सोपवून श्रीकृष्ण हे खरोखरच एक वर्षाच्या कालावधीसाठी दूर हिमालयात निघून गेले. तेथील शांत प्रसन्न अशा एके ठिकाणी बसून त्यांनी पुत्रलाभासाठी भगवान महादेव यांची तपश्चर्या करण्यास प्रारंभ केला. एक वर्षभर निराहार राहून केवळ वायू सेवन करून श्रीहरींनी केलेल्या तपाने भगवान महादेव हे त्यांच्यावर प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. तेव्हा श्रीहरीने रुक्मिणीच्या अपेक्षेप्रमाणे मदनासारखा सुंदर, ज्ञानी, पराक्रमी पुत्रप्राप्तीची इच्छा बोलून दाखविणार त्याआधीच महादेव म्हणाले, हे श्रीहरी, मी तुमची काय इच्छा आहे ते जाणतो. हे पहा, पूर्वी त्या तारकासुराचा वध करण्याच्या कार्यात मी क्रोधाने, शापाने मदा मदनास जाळून टाकले. त्यामुळे त्याची पत्नी रती ही अत्यंत दुःखी झाली. तेव्हा मला शरण आलेल्या त्या रतीस मीही असे अभिवचन दिले होते की द्वापर युगात आणि भगवान महाविष्णूंच्या आठव्या कृष्णावतारात मी तुझ्या पतीस रुक्मिणीच्या पोटी जन्मास घालीन. त्याची आणि तुझी पुनर्भेट होईल. कृष्णा, हाच पुत्र त्या रतीचा पती मदन असेल. तू त्या बालकाचे नाव प्रद्युम्न असे ठेव. पुढे खरोखरच भगवान शिवाच्या तपाचरणाने आणि कृपावरदानाने श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांना जो पहिला पुत्र झाला त्याचे नाव त्यांनी शिवाज्ञेनुसार प्रद्युम्न असे ठेवले. मात्र असे झाले की सत्यभामा आणि रुक्मिणी यांच्यात आधीच लागलेल्या पैजेप्रमाणे रुक्मिणीस प्रथमापत्य लाभ झाला आणि ती पैज जिंकली. त्याचा सत्यभामेस मत्सर वाटू लागला. तिकडे नारदांनी शंबर दैत्यास मदनानेच प्रद्युम्न म्हणून रुक्मिणीच्या उदरी जन्म घेतल्याचे वृत्तांत दिला.
तो तुझा शत्रू आहे, तो वाढण्याआधीच त्याचा नाश कर असा सल्ला दिला. त्यानुसार शंबर दैत्याने कृष्ण द्वारकेत नाही ही संधी साधून रुक्मिणी मातेच्या कुशीतील छोट्या प्रद्युम्नास उचलले आणि दूर नेऊन सागरात टाकून दिले. तिथे त्यास एका माशाने गिळले. योगायोगाने तो मोठा मासा एका कोळ्यास मिळाला. त्या कोळ्याने तोच मासा दैत्य महाराज शंबरासूर यांना भेट म्हणून आणून दिला. शंबरासुराने तो मासा पाकशाळेत आपली मानसकन्या रती हिच्याकडे पाठवला. तिने जेव्हा तो मासा चिरला तेव्हा त्यातून एक बालक बाहेर आले. ते बालक रतीकडे पाहून हसू लागले. तिला आश्चर्य वाटले. तोच तिथे नारदाची स्वारी आली. त्यांनी रतीस, तू या बालकाचा सांभाळ कर, हा तुझाच पती मदन आहे, तो रुक्मिणीचा पुत्र आहे. मी योग्य वेळी तुमचा विवाह आणि कृष्ण रुक्मिणीची भेट घडवीन असे तिला सांगितले. त्यानुसार रतीने ते बालक आपल्या घरी नेले. कोणालाही खबर न लागू देता ती त्याचे संगोपन करू लागली. नारदांनी बारा वर्षांच्या कालावधीत त्या कृष्णपुत्रास सर्व कला विद्या यात निपुण व गुणसंपन्न केले. तसेच उचित वेळी त्यांनी रती आणि प्रद्युम्न यांचा विवाह लावून दिला. ही वार्ता शंबरासुरास मिळताच तो त्या प्रद्युम्नाचा वध करण्यास आला. तेव्हा प्रद्युम्नाने त्याच्याशी निकराचे युद्ध करून अखेर स्वसामर्थ्याने शंबरासुराचा वध केला. त्या असुराचा वध होताच सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण झाले. त्या कार्यानंतर नारद रती आणि प्रद्युम्न यांना घेऊन द्वारकेस आले. त्यांनी श्रीकृष्ण आणि रुक्मिणीची भेट घेऊन त्यांना हा तुमचा पुत्र प्रद्युम्न आहे असे सांगितले व सकल कथा निवेदन केली. तेव्हा रुक्मिणीस आपल्या कुशीतून अचानक प्रद्युम्नाचे गायब होणे, तिला बारा वर्षांनी तुझा पुत्र पुत्र भेटेल हे कृष्णाचे सांगून तिचे केलेले सांत्वन या सर्व गोष्टी आठवल्या. रुक्मिणीने रती आणि मदन म्हणजेच तिचा पुत्र प्रद्युम्न यांचे स्वागत केले. त्यांच्या आगमनाने द्वारकेत मोठा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. पुढे यथावकाश रती आणि प्रद्युम्न यांना जो पुत्र झाला तोच अनिरुद्ध. विशेष गोष्ट अशी की कृष्ण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध हे तिघेही अगदी एकमेकांसारखे दिसत होते. त्यानंतर पुढे कृष्णाच्या प्रत्येक राणीला दशपुत्र आणि एक एक कन्या लाभ झाला. बरीच वर्ष द्वारकेत बार्शी, मुंजी आणि कुमारांचे विवाह हेच कार्यक्रम घडत राहिले. या पुत्रांमुळेच यादव कुळाचा मोठा विस्तार होऊन अनेक देशोदेशीच्या राजांशी त्यांची सोयरीक निर्माण झाली.
तर ही होती Shrimad Bhagavat Rahasya या ग्रंथातील श्रीकृष्ण पुत्र प्रद्युम्न यांची कथा. अशाच प्रकारे श्रीमद भागवतातील इतर कथाही मराठी भाषेतून ऐकायच्या असल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला प्रतिसाद नक्की नोंदवा. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.